नमस्कार मंडळी, मी आहे सावी, सावी फॅशन चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. तर मंडळी, आज आपण बघणार आहोत खूप सुंदर अशी लेटेस्ट ट्रेंडिंग बाहीची डिझाईन. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर कधी कधी आपल्याला ब्लाऊजची डिझाईन तर आपण तयार केली असते, पण नंतर आपल्याला बाहीची डिझाईन तयार करायची असते, तर ती वेळेवर आपल्याला कधी आठवत नाही किंवा आपल्या ब्लाऊजला मॅच होणार आहे की नाही, त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही जरूर बघा. तर पाहू शकता इथे आपण कापडवर आहे अस्तरची जी बाही कटिंग करून घेतलेली आहे आणि त्यानंतर आता आपल्याला जो मेन फॅब्रिक आहे त्याच्यावर बाही ठेवून आपल्याला अस्तर वर पलटून द्यायची आहे. तर पाहू शकता इथे आपल्याला डिझाईन करण्यासाठी पहिले बाहीचे दोन आपण पार्ट केलेले आहे. मधातून आपण बाहीला कट करू, साईडने आपल्याला पाव इंचाची शिलाई मारून आपल्याला अस्तर जो आहे तो आतमध्ये पलटून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे आणि त्यानंतर बाहेर आलेला जो कापड आहे तो इथे अशा प्रकारे आपल्याला पूर्ण कट करून घ्यायचा आहे. आणि बाहीच्या मध्ये जी आपली एक इंचाची गॅप येणार आहे त्याच्यामध्ये आपल्याला ब्लाऊज बाहीची डिझाईन खूप सुंदर अशी लेटेस्ट ट्रेंडिंग डिझाईन इथे तयार होणार आहे. तरी व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर इथे आपल्याला वरून दाब शिलाई द्यायची आहे, याच्यासाठी की आपला जो कपडा आहे तो कपड्याची फिनिशिंग येण्यासाठी आपल्याला वरून शिलाई अस्तर जोडल्याच्या नंतर आपल्याला इथे वरून इथे अशा प्रकारे आपण शिलाई केलेली आहे. आणि त्यानंतर आपला एक पार्ट जो आहे तो तयार झालेला आहे आणि त्याचप्रमाणे आपल्याला हा दुसरा पण इथे अशा प्रकारे तयार करून घ्यायचा. तर पाहू शकता इथे आपली जी आहे स्लीव्ह शिवून तयार झालेली आहे. आता आपल्याला बनवायची आहे डिझाईन. तर डिझाईन बनवण्यासाठी इथे आपण साडीचा कपड्याचा वापर करणार आहोत. तर पाहू शकता सर्वात पहिले आपल्याला दोन्ही जे भाग आहे आपण बाहीचे शिवलेले ते आपल्याला व्यवस्थित करून घ्यायचे, म्हणजे आपला जो समोरचा आणि पाठीमागचा आणि खो समोरच्या बाहीचा खोलगट भाग तो समोरच यायला पाहिजे, हे आपण सगळं चेक केलं. त्यानंतर आता आपण इथे करणार आहोत कापडपासून डिझाईन. तर पाहू शकता इथे एक एक इंचाचे मी इथे क्रॉसमध्ये पट्ट्या कापून घेणार आहे. तर आपल्याला जेवढ्या पाहिजे डिझाईनसाठी तेवढ्या इथे आपण कापून घ्यायच्या आणि त्यानंतर आपल्याला ह्या पट्ट्या ज्या आहेत ते जोडून घ्यायचे आहे. तर सरळ बाजूने ठेवून आपल्याला इथे अशा प्रकारे क्रॉसमध्ये पट्ट्या जोडून आपल्याला याची एक दोर नॉट तयार करायचा आहे. तर पट्ट्या जोडल्यानंतर आपल्याला नॉट तयार करण्यासाठी साधारण मी इथे पाव इंचाची शिलाई मारून घेत आहे, म्हणजे आपला जो नॉट आहे तो उलटला पाहिजे. तर अशा प्रकारे सुईच्या साहाय्याने जो नॉट आहे तो आपल्याला उलटा करून घ्यायचा आहे आणि त्याच्यापासून आपल्याला मग डिझाईन तयार करायची आहे. तर पाहू शकता खूप इझी जो आहे तो सिल्कचा कापड असल्यामुळे नॉट लवकर उलटला जातो, कॉटनच्या कापडला थोडासा वेळ लागतो. तर हा जो नॉट आहे तो एकसारखा गोल असा व्यवस्थित यायला पाहिजे. त्यासाठी आपली जी शिलाई मारताना आपल्याला बरोबर काळजीपूर्वक पाव इंचाची सरळ शिलाई मारून घ्यायची. तर तुम्हाला जेवढा नॉट पाहिजे तेवढा इथे मी तयार केलेला आहे. आपल्याला जेवढा डिझाईन बनवायचा आहे तेवढा. आणि त्यानंतर या नॉटचे आपल्याला साधारण दीड दीड इंचाच्या इंच आकाराचे असे तुकडे करून घ्यायचे आहे. आणि त्यानंतर याच्यापासून आपल्याला खूप सुंदर अशी लेटेस्ट ट्रेंडिंग लेटेस्ट डिझाईन बाहीची डिझाईन तयार होणार आहे. तर पाहू शकता त्यानंतर हे जे आपले केलेले आहे नॉटचे तुकडे, तर त्याच्यापासून आपल्याला आता डिझाईन तयार करायची आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर पाहू शकता इथे आता आपण घेणार आहोत पेपर आणि पेपरवर ह्यापासून याच्यापासून आपल्याला छान अशी सुंदर सिंपल सोबर अशी डिझाईन तयार होणार आहे. तर अशा आपल्याला क्रॉसमध्ये ठेवायचे. अशा प्रकारे क्रॉसमध्ये ठेवून आपल्याला पूर्ण जेवढे पाहिजे आपल्याला तेवढे अशी आपल्याला इथे डिझाईन बनवून घ्यायची आहे. आणि त्यानंतर ते पाहू शकता आणि त्यानंतर ही जी बाही आहे आपली, ह्या बाही आपल्याला याच्यावर अशा प्रकारे जोडून घ्यायची आहे. दोन्ही साईडने आपल्याला बाही जी आहे ते एक इंचाचं किंवा सव्वा इंचाचं गॅप ठेवून आपल्याला इथे बाही पूर्ण जोडून घ्यायची. दोन्ही साईडने जे आपण बाहीचे दोन तुकडे केलेले आहेत ते आपल्याला इथे अशा प्रकारे एक इंचाची गॅप ठेवून इथे दोन्ही साईडने जोडून घ्यायचे आहे. आणि त्यानंतर इथे जे आहे साईडने आपण इथे याच्यावर लेस लावू शकतो किंवा मण्याची लेस वापरू शकतो किंवा चपटी लेस, आणि तर याच्याने आपल्याला डेकोरेट करायचं आहे नंतर.
तर अशा प्रकारे आपली जी बाही आहे बाहीची डिझाईन इथे तयार झालेली आहे. खूप सुंदर अशी सुंदर आणि सिंपल अशी ब्लाऊजची बाही डिझाईन इथे आपण तयार केलेली आहे. आणि त्यानंतर आता आपण इथे वरून लेस वापरणार आहोत. तर कॉन्ट्रास्टमध्ये लेस वापरल्यामुळे बाहीचा लुक जो आहे तो एकदम छान येतो आणि लेस लावताना आपल्याला सरळ आणि लेसवर मधून शिलाई न मारता काठाना दोन्ही लेसच्या काठाने आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. म्हणजे आपली लेस जी आहे ती अशी एकदम प्रॉपर बसते आणि उठ उठून उठत नाही मग त्याच्यामुळे, नाहीतर एका साईडनी शिलाई मारल्यावर दुसऱ्या साईडनी लेस अशी उठल्यासारखी होते, ते ते होऊ नये यासाठी आपल्याला दोन्ही साईडनी शिलाई मारून घ्यायची. आणि त्यानंतर इथे पाहू शकता खूप सुंदर अशी आपली बाहीची डिझाईन ते आणि जे गॅप आहे त्याच्यामध्ये आपल्याला क्रॉसवर जे दिसत आहे त्याच्यावर आपण छान असे मोती लावून घेतले तर आणखी छान आपली जी डिझाईन आहे ती तयार होतं. तर पाहू शकता. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर कमेंट करून नक्की सांगा. आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.